बघता बघता Ganpati बाप्पाच्या आगमनाची वेळ आलेली आहे, तर बाप्पासाठी नैवेद्याचं ताट तर सजवलंच पाहिजे. बऱ्याच रंगांनी, सुगंधाने आणि चवीने भरलेली Ganpati बाप्पासाठी आज प्रणिताच रेसिपीमध्ये कांदा लसूण विरहित नैवेद्य थाळी आपण बनवणार आहोत. गेल्या वर्षी Ganpati विशेष भागामध्ये मी Ganpati बाप्पाच्या अकरा दिवसाच्या अकरा नैवेद्य थाळ्या यूट्यूबवर प्रणिताच रेसिपीमध्ये अपलोड केलेले आहेत. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता आजची Ganpati बाप्पा विशेष नैवेद्य थाळी बनवायला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता, प्रणिताच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताच रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी मी इथे पावट्याची रस्साभाजी बनवणार आहे. त्यासाठी मी पावटे भिजत घालून त्याचे मोड काढून त्यानंतर याची टरफलं काढून घेतलेली आहेत. हे स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत आणि या पावट्यांना ना काही ठिकाणी वालसुद्धा म्हटलं जातं. तर यासाठी लागणारं वाटण पहिलं आपण काढून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये साधारण अर्धा इंच आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत आणि बारीक चिरलेला एक टोमॅटो घ्यायचा आहे. त्यानंतर घेऊयात अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं आणि हे तिन्ही जिन्नस आहे ना छान खमंग असे आपण भाजून घेऊयात मंद गॅसवरती. तुम्ही बघू शकता इथे खमंग असं हे मी खोबरं आणि टोमॅटो भाजून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. थंड झालेलं वाटण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं पाणी, कारण टोमॅटो आहे यामध्ये. आता हे बारीक असं मिक्सरला लावून घेऊयात. मिक्सरही माझा इथे लावून झालेला आहे. बघूयात, छान असं सुंदर असं हे एकदम बारीक असं वाटण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊयात याला. फोडणी देण्यासाठी मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि बारीक चिरलेला एक टोमॅटो घालते आहे मी इथे. मी इथे कांदा लसूण विरहित जेवण बनवते, त्यामुळे कांदा आणि लसूण मी इथे वापरलेला नाही आहे. आता हलकासा मी इथे टोमॅटो परतून घेतलेला आहे तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. हे मसाले घातले ना की मसाले टोमॅटोसोबत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. अगदी मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा मिनिटभर हे मसाले परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण जे वाटण बनवलं आहे ना मिक्सरला लावलेलं, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि हे ढवळून घेऊयात पुन्हा एकदा. खाली करपू नये याची काळजी घेऊन आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये हलकंसं म्हणजे मिक्सर धुवून एवढं दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा याला ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटण आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनटं हे वाटण शिजवून घ्यायचं आहे. बरोबर मी इथे पाच मिनटं हे वाटण शिजवून घेतलेलं आहे. यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता यामध्ये घालूयात मोड काढलेले सोलून घेतलेले पावटे आणि हे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं हे मिक्स करून घेतलेले आहे मी. आता यामध्ये घालूयात पाणी. पाणी अगदी बेताने घालायचं आहे. पावटे आहेत ना त्याच्या अंगाबरोबर असं बेताने पाणी घालायचं. पावटे शिजायला अगदी थोडा वेळ लागतो. आता यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बरोबर इथे आठ ते नऊ मिनटं झालेली आहेत. आपली भाजी रस्सा भाजी खूप छान अशी शिजून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ढवळून घ्यायची आहे. झटपट अशी अगदी कमी वेळेत बनवून तयार होणारी आपली पावट्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. उसळ आपली बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद करून घेते आहे आणि दुसऱ्या भाजीची तयारी करून घेऊयात. इथे मी आज सुरणपाल्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे सुरणपाला काढून घेतलेला आहे, स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. आता ही सुरणपाल्याची भाजी आहे ना मी इथे कट करून घेते आहे. अगदी बारीक बारीक अशी कट करून घ्यायची. खूप चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. बरं, ही भाजी काही ठिकाणी नैवेद्याला बनवतात तर काही ठिकाणी नाही बनवत. आमच्याकडे ही भाजी नैवेद्यासाठी बनवली जाते, त्यामुळे मी इथे बनवते आहे. जर तुमच्याकडे ही भाजी बनवत नसतील तर मी बरेच ऑप्शन दिलेले आहेत यूट्यूबवरती. गेल्या वर्षी मी अकरा दिवसाच्या अकरा नैवेद्य थाळ्या अपलोड केलेल्या आहेत, त्यामध्ये खूप भाज्यांच्या रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत, त्यामुळे त्या रेसिपीज तुम्ही बघू शकता. मी खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही त्या गेल्या वर्षीच्या अकरा नैवेद्याच्या थाळ्या तुम्ही बघू शकता. त्यामध्ये अगदी वेगवेगळ्या भाज्या मी तिथे बनवलेल्या आहेत, तुम्ही त्या भाज्यासुद्धा बनवू शकता. इथे मी सुरणपाल्याची भाजी बघू शकता, मस्त बारीक अशी कट करून घेतलेली आहे. चला आता आपण या भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी मी इथे कढईमध्ये ना दोन चमचे तेल गरम करून घेते आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये चिरलेल्या दोन मिरच्या घालायच्या आहेत. मी मोठ्या मोठ्या इथे मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला छोट्या एकदम बारीक चिरून मिरच्या घालायच्या असतील ना तरीसुद्धा त्या घातल्या तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये पाव वाटी भिजवलेली चणाडाळ घालायची आहे आणि त्यामध्ये पुन्हा एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून ही चणा डाळ आपल्याला एटी पर्सेंट शिजवून घ्यायची आहे. इथे चणा डाळ आपली साधारण एटी पर्सेंट शिजवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आहा, आणि पाणीसुद्धा यातलं आटलेलं नाही आहे पूर्णपणे. आता यामध्ये आपण जो चुरणपाल्याची जी भाजी कट करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, दोन ते तीन कोकम घालायचे आहेत आणि भाजी ही आपल्याला ढवळून घ्यायची आहे. आता लक्षात घ्या, इथे पाण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण ऑलरेडी पाणी यामध्ये जे अर्धा ते पाऊण वाटी उरलेलं आहे ना पाणी, त्यामध्येच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे झाकण ठेवून बरोबर सात ते आठ मिनटं ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. मस्त खमंग अशी ही भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. पाणी यातलं पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आता सर्वात शेवटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे, यामध्ये दोन ते तीन चमचे घालायचं आहे आणि पुन्हा ढवळून घ्यायची आहे भाजी. यामध्ये जी चणा डाळ घातलेली आहे ना त्यामुळे ही भाजी अप्रतिम लागते. ओल्या नारळाचं खोबरं घातल्यानंतर साधारण अर्धा मिनिटभर ही भाजी परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे गॅस बंद करते आहे. आपली सुरणपाल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे बटाट्याची भजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि मीडियम साईजचे असे पातळ स्लाइस करून घेते. बटाट्याची कापं कट करून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आता ही बटाट्याची कापं आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्याने. इथे मी बटाट्याची कापं धुवून घेतलेली आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान हाताने मिक्स करून घ्यायचं, शक्यतो असं मिक्स होत नाही, त्यामुळे मी हातानेच इथे मिक्स करून घेते आहे. तुम्ही बघू शकता इथे मी छान बटाट्याच्या कापांना मीठ मसाला लावून घेतलेला आहे. दहा मिनिटासाठी हे रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून देते आहे. आणि इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला घालायचा आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली अगदी थोडीशी कोथिंबीर मी इथे घालते आहे. आणि हे सुके जिन्नस आहे ना सर्वात आधी ढवळून घ्यायचे आहेत आपल्याला. मी ते तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याचं कारण म्हणजे बटाट्याची भजी छान कुरकुरीत अशी बनवून तयार होतात. आता यामध्ये घालूयात पाणी. पाणी अगदी बेताने थोडं थोडं करून घालायचं आहे आणि हे छान असं बेटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला.
भजीसाठी लागणारं बेटरसुद्धा आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. अगदी पातळ नाही किंवा अगदी जाडही ठेवायचं नाही आहे. आता हे दहा मिनिटासाठी रेस्ट करायला आपण साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत मी इथे भजी तळण्यासाठी लागणारं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बरोबर इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण भजीसाठी जे बॅटर बनवून घेतलं आहे बेसनचं ते पुन्हा एकदा ढवळून घेऊया. याचा थिकनेस तुम्ही बघू शकता, अगदी पातळ नाही किंवा जाडसुद्धा नाही आहे. बटाट्याची कापं बनवून घेतली होती तीसुद्धा छान मीठ मसाल्यामध्ये मुरलेली आहेत. आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं त्यामुळे पाणी सुटलं आहे, तुम्ही बघू शकता या बटाट्याच्या कापांना. आता ही बटाट्याची कापं आहेत ना, एक एक करून अशी बेसनच्या बॅटरमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहेत, पण त्यातलं पाणीसुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पाणी गाळून गाळून बटाट्याची कापं बॅटरमध्ये घालायची आहेत आणि एक एक करून ही बटाट्याची कापं आपल्याला तेलामध्ये सोडायची आहेत आणि तळून घ्यायची आहेत. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला ही बटाट्याची कापं तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. आता ही बटाट्याची भजी आहेत ना, ती तेलामध्ये हलकीशी सेटल होत नाही ना तोपर्यंत यामध्ये झारा अजिबात घालायचा नाही आहे. आता तेलामध्ये हलके हलके बुडबुडे कमी झाले होते, त्यानंतरच मी इथे झारा घातलेला आहे तेलामध्ये. आता ही बटाट्याची भजी आहेत ना, झाऱ्याने हलकी हलकी तेलामध्ये बुडवून घ्यायची अशी, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. त्यामुळे काय होतं, ही भजी छान टम्म फुगतात. सोडा न वापरता सुद्धा ही टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एक बाजू तळून झालेली आहे, दुसरी बाजूसुद्धा आपण ही तळून घ्यायची आहे. गॅस मिडियमच ठेवलेला आहे, गॅस लो केलेला नाही किंवा फास्टही केलेला नाही आहे. लो गॅसवरती तळली ना तर ती तेलकट होतात, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच भजी तळायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे बटाट्याची भजी आपली तळून झालेली आहेत. रंग बघू शकता खूप सुरेख आलेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा बनून तयार झालेली आहेत. टिश्यू पेपरवरती मी काढून घेते आणि बाकी सर्वसुद्धा भजी याच पद्धतीने तळून घेते आहे. Ganpati बाप्पाच्या नैवेद्यासाठी स्पेशली उकडीचे मोदक बनवले जातात, तर त्याची रेसिपीसुद्धा मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती यूट्यूबवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्याचबरोबर डाळ भातसुद्धा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि आता नैवेद्याचं ताट बनवायला आपण सुरुवात करूया. मी इथे Ganpati बाप्पाच्या नैवेद्याचं ताट बनवते आहे, तोपर्यंत तुम्ही काय करा, माझ्या या जर तुम्हाला रेसिपीज आवडत असतील किंवा अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर यूट्यूबवर Pranitas Recipeला सबस्क्राईब करायचं आणि बाजूला दिलेले जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायचं आहे. त्यामुळे काय होईल, मी नवीन रेसिपी कोणतीही अपलोड केली की अगदी काही सेकंदामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझ्या रेसिपीचं आणि ती तुम्ही लगेच बघू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना माझ्या रेसिपीज शेअर करा. तुम्ही बघू शकता इथे आपल्या Ganpati बाप्पाची नैवेद्याची थाळी आपली बनून तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी ही थाळी आपली बनून तयार होते. त्याचबरोबर यामध्ये रंगसुद्धा बघा किती सुरेख आलेले आहेत पदार्थांचे. तर या वर्षीच्या Ganpati बाप्पाच्या नैवेद्यासाठी माझ्या पद्धतीने ही थाळी नक्की करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही नैवेद्याची थाळी आहे ना Ganpati बाप्पाला तर नक्कीच आवडणार आहे, त्याचबरोबर तुमच्या घरातल्या सर्वांना सुद्धा आवडणारी आहे. त्याचबरोबर माझ्याकडून म्हणजे प्रणिताज रेसिपीकडून गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना खूप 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 मनपूर्वक शुभेच्छा आहेत आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बोला Ganpati bappa Moraya.